माझ्या गावाजवळ एक जुना, विसरलेला आणि गुप्त वाडा आहे, ज्याला लोक वाडा एकशे पस्तीस म्हणतात. या वाड्याचा क्रमांक इतका विचित्र नाही, पण त्या वाड्याच्या मागची कथा मात्र अनन्यसाधारण आहे. लोकांनी मनातल्या मनात ती कथा लपवून ठेवली, पण मला ठाऊक आहे की ती कथा कोणत्याही पातळ्याच्या Bhaykatha किंवा अफवांच्या पलीकडे आहे. ती कथा एका वाड्याची आहे, जिथे रात्र झाल्यावर काहीतरी वेगळं, अनोळखं आणि भयंकर घडतं. वाडा एकशे पस्तीस गावाच्या जुन्या भागात स्थित आहे. हा वाडा जवळजवळ एकशे पन्नास वर्षांचा आहे. त्याच्या भिंती काळजीपूर्वक कोरलेल्या आणि त्यावर अनेक सडलेले चित्रकलेच्या ठसे आहेत, ज्या काहीशा भयान रेखण्या पण रहस्यमय आहेत. गावातील वयोवृद्ध लोक म्हणतात की हा वाडा एकेकाळी एका समृद्ध कुटुंबाचा होता, ज्याला त्याचा दुःखाचा आणि रागाचा इतिहास देखील आहे. म्हणतात की वाड्याच्या पहिल्या मालकाच्या घरात अनेक अनिष्ट घटना घडल्या, ज्यामुळे वाडा त्याच्या कुटुंबासाठी अभिशाप ठरला. अनेक लोकांना त्या वाड्याच्या परिसरात जाऊन भय वाटायचं आणि त्यामुळे वाडा हळूहळू मोकळा पडू लागला. गावकऱ्यांनी तो वाडा एकशे पस्तीस या क्रमांकाने ओळखायला सुरुवात केली, कारण तो नंबर त्या वाड्याच्या कागदपत्रांवर शेवटचा नोंद असायचा. गावात एक विचित्र गोष्ट होती. लोक म्हणत होते, रात्री वाड्याजवळ काहीतरी हलतं आणि फिरतं. कुणीही तिथे जात नाही, पण आवाज ऐकू येत असतात. पावलांचे टपाटप, दारांवर ठोकल्या जाणाऱ्या टकटकाट, अनोळखी गाणी आणि कधी कधी काही जोराचा धडाका. हे आवाज कुणी समजावून सांगू शकत नव्हते. तुम्हाला कल्पना येईल की मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या मनात हा वाडा एक भयान आणि अनोळखी ठिकाण होता. काही जण म्हणायचे वाड्याच्या काहीतरी आत्मा आहे, तर काही जण म्हणायचे की तो वाडा काही भयानक रहस्य लपवतोय. ही कथा त्या काळाची आहे जेव्हा गावात काही तरुण एकत्र आले. त्यांना भूते प्रेते यामध्ये फारसा विश्वास नव्हता, पण त्या वाड्याची गोष्ट ऐकून त्यांची उत्सुकता वाढली होती. त्यांनी ठरवलं की एकदा तरी या वाड्यात जाऊन त्या रहस्यांना सामोरून पाहायचं. राज, अमोल आणि किरण हे तीन मित्र होते. त्यांनी गावातील इतर तरुणांना या मोहिमेसाठी तयार केलं. सुरुवातीला काही जण भीतीपोटी मागे हटले, पण शेवटी आठ दहा लोक त्याच्यासोबत रात्री वाड्याकडे निघाले. संध्याकाळचे आठ वाजले होते आणि गाव संपूर्ण शांत होत चाललेलं. वाड्याजवळ पोहोचल्यावर सर्वांच्या मनात घाम फुटू लागला. वाड्याच्या मोठ्या लोखंडी दाराजवळ जंगली झाडं वाढली होती आणि त्यातून थोडासा थंड वारा वाजत होता. त्यांना वाटलं की काही काळजीपूर्वक पुढे जायला हवं.
दरवाजा जोरात उघडल्यावर जुनी घाणेरडी हवा आणि जमिनीवरील कोरड्या पानांचा वास त्यांच्या श्वासात आला. आतल्या भिंतीवर विकृत चित्र आणि अनेक जुनी वस्तू ठेवलेल्या खोल्या त्यांना दिसल्या. परंतु सुरुवातीला सगळं शांतच होतं. थोडा वेळ पुढे गेल्यावर अचानक एक भिंतीवर एक हलकं पडणारा प्रकाश दिसला. काहींच्या कानात पावलांचे टपाटप ऐकू लागले. त्यानंतर त्यांना जुन्या काळातील एक धुंद करणारी गाण्यांच्या ओळ्या ऐकू येऊ लागल्या, ज्या दूरच्या कोपऱ्यातून येत होत्या. थोड्या वेळाने अचानक आवाज मोठा होऊन एक जोरदार धडाका झाला, ज्यामुळे काही जण घाबरले आणि मागे फिरायचे विचार करू लागले. पण राजाने त्या आवाजाकडे धाडसाने पाहिलं तेव्हा त्यांनी पाहिलं की वाड्याच्या एका कोपऱ्यात एक जुनी डायरी पडली आहे. राजाने ती डायरी उचलली आणि वाचायला सुरुवात केली. सुरुवातीच्या पानांवर वाड्याच्या इतिहासाची साधी माहिती होती, पण जशी ते पुढे वाचत गेले तशी गोष्ट अधिक भयानक आणि अनोळखी झाली. डायरीतील लेखनामुळे समजले की या वाड्यात पूर्वी एक कुटुंब राहत होतं, जेथे अनेक संघर्ष आणि अनिष्ट घटना घडल्या. डायरीतील एका पानावर लिहिलं होतं की कुटुंबातील एका सदस्याचा मृत्यू अनेक गुपितांनी वेढलेला होता. मृत्यूचा प्रकार वेगळा होता. तो एक रहस्यमय आत्महत्येचा किस्सा होता. डायरीमध्ये असेही लिहिले होते की त्या दिवशी काही अनोळखी लोक वाड्याजवळ दिसले होते आणि त्यानंतर वाड्यात अनेक भयानक घटना घडू लागल्या. डायरीतील लेखन वाचत राहिले की एका विशिष्ट खोलीत, ज्याला खोली एकशे पस्तीस म्हटलं जायचं, तिथं काही गुपित दडलेलं आहे. डायरी वाचत असताना अचानक वाड्याच्या एका खोलीत हालचाल जाणवली. सर्वांनी थांबून आवाजाकडे लक्ष दिलं, पण तेव्हा त्यांनी खोलीत जाऊन पाहिलं तर कुठेही कोणीही व्यक्ती दिसली नाही. हृदयाचे ठोके वाढले, श्वास अडकला. त्यांनी खिडकीतून बाहेर पाहिलं, पण बाहेरचा परिसर मोकळा आणि शांत होता. कुठेही कुणी उभं नव्हतं. तरीही त्या अज्ञात हालचालीने त्यांच्या मनात भीतीचं एक अनोळखी लाट निर्माण केली. थोड्या वेळाने आधी जे उत्साह होता तो आता भीतीने बळकट होऊ लागला. तरुणांना असं वाटायला लागलं की wada त्यांच्याशी संवाद साधतोय, काहीतरी महत्वाचं सांगू इच्छितोय. काहींना वाटलं की त्यांनी एका अनोळखी अंधारातल्या जगात पाय ठेवलंय, जिथं जिवंत आणि मृत्यू यांमध्ये पांढरपणा आणि काळेपणा असा संगम आहे. भीतीनेच त्यांचे पाऊल मागे घेण्यास भाग पाडलं, पण त्यांची उत्सुकता आणि जिज्ञासा अजूनही जिंकलेली नव्हती. ते जाणून घेण्याच्या त्या प्रवासात आता अनपेक्षित आणि भयानक वळण येण्याची शक्यता होती आणि वाड्याचे रहस्य अजूनही उलगडण्याची वाट पाहत होतं. अचानक त्या रात्रीच्या दुसऱ्या दिवशी किरण नावाचा तरुण अचानक गायब झाला. त्याचा काहीच ठाव ठिकाणा कोणालाही कळला नाही. तो कुठे गेला, काय झालं याबाबत कुणालाही काहीही माहिती नव्हती. गावात ही बातमी पसरली आणि मोठी चर्चा सुरू झाली.
लोकांनी त्याच्या गायब होण्याचा वेगवेगळ्या अर्थांमध्ये पाहिलं. कुणी म्हणाले की तो स्वतःच वाड्यापासून दूर पळाला असेल, तर काहींनी सांगितलं की त्याला वाड्यातल्या काही अज्ञात शक्तींनी पकडलंय. राज आणि अमोल, जे किरणचे जवळचे मित्र होते, त्यांनी त्याचा शोध घ्यायला निर्धार केला. त्यांनी वाड्याच्या परिसरात तिघेही सखोल तपास सुरू केला, पण काहीही ठोस साक्ष मिळाली नाही. त्यांना असं जाणवायला लागलं की wada स्वतःच काहीतरी गुपित लपवतोय, काहीतरी अनोळखी आणि धोकादायक. काही जण म्हणाले की हा wada त्याला आपल्या विश्वास अडकवून ठेवतोय, तर काहींनी असा भास घेतला की किरण कधीच परत येणार नाही. ही घटना गावातल्या लोकांच्या मनात भीती आणि संशय निर्माण करणारी ठरली. वाड्याचा रहस्यमय रंग अधिक घनदाट होऊ लागला आणि गावकऱ्यांच्या मनात एक विचार घर करू लागला. वाडा एकशे पस्तीस काहीतरी वेगळा आहे, ज्यात पाय टाकणे मोठा धोक्याचे आहे. राज आणि अमोलने ठरवलं की डायरीतील इतर भागही वाचून त्यांना वाड्याच्या रहस्याचा शोध लावायचा आहे. ते रात्री पुन्हा वाड्याला गेले आणि खोली एकशे पस्तीस मध्ये पोहोचले. खोलीतील हवा जणू काही वेगळीच होती, थंड पण दमट. खोलीत त्यांनी काही जुने फोटो आणि वस्तू पाहिल्या, पण त्या वस्तूंना काहीतरी अनोळखी ऊर्जा लाभलेली. अचानक त्यांना वाड्यात एका आठवणीप्रमाणे आवाज ऐकू आला. तू इथे आहेस, पण जाणार नाहीस. ते आवाज ऐकून त्याची थंडी उडाली. त्यांनी त्या खोलीत अजून खोलवर जाण्याचा प्रयत्न केला, पण अचानक वाड्यात एक जोरदार आवाज झाला आणि वाड्याचे दरवाजे बंद झाले. त्या दिवसापासून राज आणि अमोल यांची कहाणी गावात अजूनही पसरली आहे. वाडा एकशे पस्तीस अजूनही उभा आहे आणि काहीतरी त्याच्या भिंतींमध्ये अजूनही दडलेलं आहे. काही लोक म्हणतात की जो वाड्याला एकदा जातो तो कधीच त्या जागेतून बाहेर येत नाही, किंवा तो wada स्वतः त्याच्या जगात अडकतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.